मंडळी नमस्कार. अतिपावसामुळे आपले सोयाबीन सुरुवातीला खराब झाले, परंतु एवढा पाऊस येऊनही सुद्धा मी पाहिलं तर सोयाबीनला लाख चांगला आहे, शेंगाचं प्रमाण चांगलं आहे, परंतु काही नुकसान शेवटी शेवटी होत आहे. तर काय नुकसान होत आहे तुम्हाला काही लक्षणं मी इथं दाखवतो पहा. इथं अशा प्रकारची जी लक्षणं तुम्हाला दिसत आहे बा पिकावरती, हे असा करपा आल्यासारखा दिसतो. त्यानंतर इथंसुद्धा करपा आल्यासारखं दिसत आहे इथं पहा. आणि इथं येलो वेन मोझॅकसुद्धा आहे काय, म्हणजे पहा 2-3 प्रकारचे रोगं ॲट ए टाईम पिकावर आलेले आहे. सगळ्यात पहिले येलो वेन मोझॅक लक्षात घेऊन घ्या. अशा प्रकारचे पिवळे हिरवे पॅचेस त्याच्यावर असतात आणि पान आकसल्यासारखं होते, म्हणजे चादर अशी झटकल्यानंतर जी घडी म्हणजे जे मोडा मोडा पडतात तशा पद्धतीचं पान बनते. त्यानंतर दुसरं करपा, ठीक आहे, इथं पहा या पानावर तुम्हाला करपा दिसत आहे, हा आहे बुरशीजन्य रोग. त्यानंतर तिसरा एक रोग तुम्हाला दाखवतो, हा सुद्धा बुरशीजन्य रोग आहे. आणि हा आता म्हणून म्हणतो प्रत्येक शेतात वेगवेगळ्या प्रकारचा रोग अटॅक आलेला आहे. पहा या इथं पहा, इथंसुद्धा तुम्हाला सर्कोस्पोरासारखे स्पॉट इथे दिसत आहे पानांवरती आणि हे बुरशीजन्य रोग आहे. शेंगा गाळू शकते, पिकाचं अन्नद्रव्य तयार करण्यास अडथळा निर्माण करू शकते आणि यामुळं मग तुमच्या पिकावर जे दाणा भरणे म्हणजे दाणा कमी भरणे किंवा मग म्हणजे उत्पादनात 20 ते 30% घट हे आत्तासुद्धा आणू शकते. 30%. हा करपा तुम्हाला ठराविक व्हेरायटीवरच दिसेल, प्रत्येक व्हेरायटीवर हा करपा रोग तुम्हाला दिसणार नाही. त्याचंसुद्धा कारण सांगतो. आता हा काय आहे प्रकार, तर हा प्रकार आहे तुमच्या पिकावर खोडमाशीचा प्रादुर्भाव झालेला आहे आणि ज्याही व्हेरायट्या ह्या नाजूक असतात, म्हणजे त्यांचे खोडं नाजूक असतात किंवा मग त्यांच्या जे मेन खोड आहे किंवा त्यांच्या फांद्या आहे ह्या नाजूक असतात, तर ह्या पिकांवरच हा रोग जास्त मोठ्या प्रमाणात दिसेल, म्हणजे ह्या व्हेरायटीवर जास्त मोठ्या प्रमाणात तो रोग दिसेल. आणि ज्या व्हेरायट्यांचं खोड असं मजबूत जाड बनते अशा व्हेरायट्यांवर हे तुम्हाला, म्हणून काही भागात असं होऊ शकते की काही शेतकरी म्हणतील की माझ्या अर्ध्या भागात रोग आहे ना अर्ध्या भागात रोगच नाही, एका एका व्हेरायटीवर रोग आहे ना एका व्हेरायटीवर रोगच नाही, तर हे त्याचे कारणं आहेत. मंडळी खोडमाशी ज्याला म्हणतो ना आपण, तर खोडमाशी कशी आहे ते तुम्हाला मी परत एकदा दाखवतो पहा. इथं तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता ही खोडमाशी मी जी आता शेतातून आणलेली आहे ती ही खोडमाशी आहे. आणि ॲक्च्युअलमध्ये कशी दिसते साध्या डोळ्यानं जर तुम्ही पाहिलं, इथे दिसते का पहा, हे इथे तुम्हाला दिसत आहे या टोकासमोर. परत याला स्क्रीनवर घेऊ आपण आणि थोडीशी सरळ करून तुम्हाला दाखवतो. आणि तो त्याच्या बाजूला हिरवा हिरवा दिसत आहे ते काय मावा आहे तो, एवढी सूक्ष्मते असते पहा. ठीक आहे, ही तिची वरची टॉप साईड आहे, माव्याचं पिल्लू आहे, निम्फ म्हणतात याला. आणि ही खोडमाशी. तर खोडमाशी आता या खोडमाशीची जी अळी आहे त्या अळीची कोश अवस्था तुम्हाला दाखवतो. पडला पहा, हे दिसते तुम्हाला, ही अळीची कोश अवस्था इतकी सूक्ष्म आहे. तुम्ही डोळ्यांना तुम्ही जर म्हटलं ना पाहायची तर डोळ्यांना कशी दिसते एकदा पाहून घ्या. खोडमाशी आणि तिची अळीची कोश अवस्था किती डॅमेज तिने इथे केलेलं आहे इथं याच्यामध्ये दाखवतो. या झायलम आणि फ्लोएम ज्या असतात पिकाच्या, या झायलम आणि फ्लोएम पूर्ण डॅमेज केलेलं आहे, म्हणजे वर पिकात अन्नद्रव्य वाहून नेऊ शकत नाही झाड आणि त्यामुळं झाड असं सुकते बा. हे अशा पद्धतीचे तुमचे जे पानं झाले असतील ठीक आहे, तर हे पानं तुमचे खोडमाशीमुळे होते. अशा प्रकारचे जर रोग तुमच्या याच्यावर दिसत असतील, आता मी तुम्हाला 2-3 प्रकारचे रोग दाखवलेले आहे, अशा प्रकारचे रोग जर तुमच्या पिकावर दिसत असतील तर काय उपाययोजना केल्या पाहिजे? तर या दोन तीनही याला कंट्रोल करण्यासाठी स्ट्रेप्टोसायक्लिन 2 ग्राम 15 लिटर पाणी सोबत घ्यायचा आहे, रोको नावाचं बुरशीनाशक 25 ग्राम 15 लिटर पाणी आणि सोबत तुम्हाला क्लोरोपायरीफॉस किंवा प्रोफेक्स सुपर सारखं औषध घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला तुमचं सोयाबीन वाचवता येईल. आणि ज्या भागात खूप जास्त अटॅक येऊन गेला असेल तर त्यांनी उपाय नाही केले तरी चालते, परंतु ज्यांची नेमकी सुरुवात झालेली असेल त्यांनी शेवटचा पर्याय म्हणून हा उपाय केला पाहिजे. आणि माझ्या मते DAP जर 200 ग्राम 300 ग्राम जर टाकलं प्रत्येक पंपामध्ये तर अत्यंत जबरदस्त रिझल्ट तुम्हाला तिथे येतील. मंडळी, म्हणून म्हणतो अशा जर टेक्निकल बाबी लागत असेल जे तुम्हाला माझं चॅनल सबस्क्राईब करा, म्हणून म्हणतो मंडळी लक्षात ठेवा, असेल वावर तर सबस्क्राईब करा. Agri Power. धन्यवाद.